महाराजांचे मावळे आहोत आम्ही. महाराजांचा पुतळा पडला म्हणून साधं बोलायला गेलो तर लगेच हे म्हणतात राजकारण करायचं नाही. इतक्या वर्ष तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्याचं काय केलं?
राजकारण केलं. हो, काय तुमचा प्लॅन उघड झालाय, लोकांना कळलं इतकी वर्ष राम मंदिराच्या मुद्द्याचं राजकारण केलं ते. दुसरा काहीतरी उपाय काढा.
आहे ना, रामबाण उपाय आहे.
चुलीत घाला तो उपाय, रामबाण उपाय. तिथे अयोध्येमध्ये लंका लागली, ते रामटेक हातचं गेले, ते बद्रीनाथला डिपॉझिट जप्त झाले. मग
अच्छा अच्छा, म्हणून आमच्या मालकांनी देव बदलला.
हा हा.
जय जगन्नाथ.
माऊली माऊली.
नाही नाही नाही, जय जय श्रीराम जय श्रीकृष्ण कसं तसं जय जगन्नाथ. देव बदलायचा आता.
ए राम असो की कृष्ण असो की असो जगन्नाथ, राम असो की कृष्ण असो की कृष्ण जगन्नाथ, सारी रूपे सामावली एका विठ्ठलात, सारी रूपे सामावली एका विठ्ठलात.
वा वा वा. हॅलो, जे वारकऱ्यांना कळलं ते आम्हाला नाही कळलं. सारे देव सामावले एका विठ्ठलात, आणि आम्ही काय केलं, आमचा विठ्ठल सोडला आणि बडव्यांच्या नादी लागलो.
ए?
हो, तुमच्या नादी नाही लागलो आम्ही. आता लय झालं ना, गप बसा. आता मी काय ते बघतो. आता मी माझं ब्रह्मास्त्र करतो, ब्रह्मास्त्र. नमस्कार ताई, या अशा पुढे या, या पुढे या. नमस्कार. हे बघा आम्ही तुम्हाला, हॅलो, ए ओ साहेब, आम्ही तुम्हाला दीड हजार रुपये देणार.
का?
का म्हणजे आमची लाडकी बहीण आहे.
हो, आणि आमचं काय?
तुला आठ हजार रुपये देणार.
का?
अरे ही लाडकी बहीण आहे, तसं तू आमचा लाडका भाऊ आहे.
अहो, नवरा बायकोला बहीण भाऊ बनवून टाकलं तुम्ही.
हे नवरा बायको वाटत नाही.
मग
चल मागे, आला आठ हजार घ्यायला. या बाई, तुम्हाला दीड हजार रुपये देणार. हा, फक्त त्या बदल्यात मतांचा आशीर्वाद आम्हाला द्यायचा.
आणि मत नाही दिली तर?
पैसे परत घेणार.
हो, काय बोलताय?
यांचे नेते बोललाय त्यांना आवरा तिकडे. पण तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत आम्ही तिघे, ही त्रिदेव आहे, त्रिमूर्ती आहे, तुमचे भाऊ आहे, तोपर्यंत दीड हजार तुम्हाला दर महिन्याला मिळणार.
हो, तुम्हाला पिठाचा भाव माहितीये?
हा.
मिठाचा भाव माहितीये?
गोड तेलाचा भाव माहितीये?
हा माहिती आहे ना, चाळीस रुपयाने वाढलाय आता.
नाही नाही, तो वाढवायलाच लागणार, कारण दीड हजार द्यायचे तो तुम्हाला.
कुठून देणार ना, म्हणून आता खोबऱ्याचा भाव पन्नास रुपयाने वाढला, हलू तांदळाचा वाढेल, गव्हाचा वाढेल, भाव वाढेल. तुम्ही सहन करायचं, दीड हजार पाहिजे तर सहन करायचं.
तुमच्या ह्या दीड हजारात महिन्याभराचं रेशनिंग तरी येतं का? माणसांनी खायचं काय?
फुकटचं धान्य.
हा?
हा.
हा, यांच्या यांच्या दिल्लीचे नेते म्हणतात ना, मित्र हम अस्सी करोड लोगों को मोफत धान्य देते हैं, अस्सी करोड लोगों को. लाज पण वाटत नाही त्याची, पण आम्ही देतो तुम्हाला, देणार दीड हजार रुपये मिळणार.
त्यापेक्षा आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो, त्या बदल्यात आम्हा बहिणींना संरक्षण द्या, न्याय द्या, मान सन्मान द्या.
उदगीर मध्ये नऊ वर्षाच्या चिमुरडीवर
थांब, बोल.
उदगीरमध्ये नऊ वर्षाच्या चिमुरडीवर ज्याने अत्याचार करून तिचा खून केला त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा.
लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या त्या रेक्टरला काय शिक्षा दिली ते सांगा.
त्याच लातूरच्या शाळेतील पाचवीच्या विद्यार्थ्याला फासावर लटकवणाऱ्या शिक्षकावर काय कारवाई केली ते सांगा.
माजलगावमध्ये सातवी शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणाऱ्या त्या माणसाला कधी पकडणार ते सांगा.
वसई ते भर दिवसा अठ्ठावीस वार करून त्या बहिणीला ठार मारलं, तिला काय न्याय दिला ते सांगा.
उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
नागपूरमध्ये एक हजार तीनशे लाडक्या बहिणी गायब आहेत, त्यांना कधी शोधणार ते सांगा.
कराड मधल्या अनाथ आश्रमाच्या नावाखाली भरडलेल्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
पुण्यात शाळेच्या बसमध्ये लहान लेकरावर अत्याचार झाले, त्या आरोपीचा एन्काउंटर करून त्याचाही राजकारण करणार ते सांगा.
बदलापूर मधले फरार आरोपी कधी पकडणार हे सांगा.
तू असं बोलते जसं काय तुझ्यावरच रेप झालाय.
अहो, ह्याच तोंडाने आता लाडकी बहीण लाडकी बहीण बोलत होतात ना, आणि ह्याच तोंडाने इतकं घाणेरडं बोलता, ह्याची तुम्हाला शरम नाही वाटत? बोलणाऱ्याला पण पाठीशी घालता. अहो, ऐकणाऱ्याला पण लाज वाटेल. तुमचा रक्त नाही खवळत? एवढं सगळं घडून, एवढं सगळं होऊन तुम्ही शांत कसे बसू शकता?
हे बघा, बाईवर अत्याचार होतोय म्हणून आम्ही शांत आहोत. ज्या दिवशी गायीवर अत्याचार होईल तेव्हा आम्ही पेटून उठो.
बसा की गप.
बघितलं का आया बहिणींना, आपल्या आबरूचा राजकारण करणाऱ्या ह्या अट्टल राजकारण्यांना राजकारणातून कायमचा हद्दपार करूया
आणि आया बहिणींचं सरकार आणूया,
तरुणांचं सरकार आणूया,
शेतकऱ्यांचं सरकार आणूया,
हरी हरी वारकऱ्यांचं सरकार आणूया,
शिव स्वराज्य आणूया.
काय बोलताय काय तुम्ही?
ते आता आल्याशिवाय राहत नाही, कोण अडवू शकत नाही. चित्र बघितलं का महाराष्ट्राचं? गेला गेला महाराष्ट्र आपल्या हातचा गेला.
हा, काही काळजी करू नका. आमचे दिल्लीचे मालक म्हणतात ना, मित्रो अब अच्छे दिन.
तर बहिणींनो आणि भावांनो, या अशा खोट्या आश्वासनांना परत बळी पडायचं नाही.
मायबाप हो, आपल्या आया बहिणीशी गद्दारी करणाऱ्या ह्या गद्दार भावांना असंच कायमचा घरी पाठवायचं.
यासाठी हाताला साथ देऊया,
प्रगतीची मशाल पेटूया,
विजयाची
तुतारी फुंकूया.
वाजू द्या तुतारी, ए तुतारी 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 तुतारी.
तुतारी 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 तुतारी.
सगळ्यांचे हात वर, सगळ्यांचे हात वर, जे उभे आहेत, जे बसले आहेत, त्या सगळ्यांचे हात वर, पाठीमागचे सगळे सगळे सगळे, आणि टाळ्या वाजवत तुतारी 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 तुतारी. ए वाजू द्या तुतारी, दणकून तुतारी. ए तुतारी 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 तुतारी
तुतारी तुतारी.
दणकून तुतारी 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 तुतारी
तुतारी तुतारी.